नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा राष्ट्रीय स्तरापर्यंत जाण्याची संधी असलेली स्पर्धा. याचे वैशिष्ट्य म्हणजे नाविन्यपूर्ण दृकश्राव्य साहित्याचा वापर. यामध्ये चार्टचा वापर करणं आवश्यक असतं. या व्हिडिओत मी सांगणार आहे नेमका कोणता चार्ट कुठे आणि कसा वापरायचा. आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही विज्ञान स्पर्धा किंवा प्रेझेंटेशन जिंकायचं असेल तर एक गुपित लक्षात ठेवा. स्लाइड म्हणजे चार्ट हा फक्त कागद किंवा स्क्रीनवरील चित्र नसतं, तर ते तुमच्या भाषणाचा चेहरा असतो. हे पंधरा गुण केवळ माहितीवर नाही, तर त्या माहितीला तुम्ही किती नाविन्यपूर्ण, स्पष्ट आणि आकर्षक पद्धतीने सादर करता यावर अवलंबून असते. सादरीकरणासाठी वेळ वाटप कसा आहे याची माहिती घेऊया. एकूण वेळ सहा मिनिटे. यामध्ये प्रत्येक स्लाइडसाठी सुचवलेली वेळ बघा. प्रस्तावना पंचेचाळीस सेकंद, क्वांटम विज्ञानाची ओळख साठ सेकंद, संभाव्यता साठ सेकंद, आव्हाने साठ सेकंद आणि भविष्यातील वापर उदाहरणे याच्याकरता पंचेचाळीस सेकंद आहेत आणि समारोपाकरता पंचेचाळीस सेकंद आहेत. या बाबी तुमच्या लक्षात आल्याच असतील. आता आपण सादरीकरणाला सुरुवात करत आहोत. यामध्ये तुम्ही पहिली स्लाइड जी आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसते ती दाखवायची आणि दाखवताना पॉइंटर किंवा लेझर बॅटरीचा वापर करायचा. आणि सुरुवात करतानाच तुम्ही असं म्हणायचं की कल्पना करा, तुम्ही एका खोलीत उभे आहात, समोर दोन दरवाजे उभे आहेत, कोणता दरवाजा उघडायचा हे तुम्हाला क्वांटम युग दाखवतो. संपूर्ण प्रेझेंटेशन करत असताना परीक्षक, प्रेक्षक आणि पॉवर पॉईंटवरची स्लाइड या गोष्टींचा तुम्हाला ताळमेळ बनवता आला पाहिजे. पहिल्या स्लाइडचं जे सादरीकरण आहे त्याची वेळ संपल्यानंतर तुमच्यासमोर येते ती दुसरी स्लाइड जी आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. या देखील स्लाइडचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. यामध्ये क्वांटम विज्ञानाची ओळख तुम्हाला साठ सेकंदात सांगता आली पाहिजे. पारंपरिक भौतिकशास्त्र, त्याच्यात गोष्टी ठरलेल्या असतात, अंदाज असतात आणि क्वांटम भौतिकशास्त्र काय सांगतं हे सांगायचं. यानंतर येते ती तिसरी स्लाइड जी आत्ता स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या देखील स्लाइडचा तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि याच्यातल्या संभाव्यता सांगण्याकरता तुमच्याजवळ वेळ आहे तो म्हणजे साठ सेकंदाचा. यामध्ये तुम्ही क्वांटम युगाच्या शक्यता अमर्याद कशा आहेत, क्वांटम संगणक, वैद्यकीय संशोधन, अंतराळ संशोधन, आर्थिक अंदाज व ए आय ऊर्जा आणि व्ही आर गेमिंग याबद्दल सविस्तर माहिती या स्लाईडच्या मदतीनं तुम्हाला देता आली पाहिजे. यानंतर तुमच्यासमोर येते ती चौथी स्लाईड जी आत्ता स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या देखील चौथ्या स्लाईडचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला पाहिजे. यामध्ये तुम्ही आव्हाने जे आहेत ती सांगायची आहेत आणि याच्याकरता तुम्हाला वेळ आहे साठ सेकंद. प्रत्येक क्रांतीसमोर आव्हान कसं येतं, यामध्ये तांत्रिक जटिलता असेल, नैतिक कायदेशीर प्रश्न, कुशल मनुष्यबळाची कमतरता, तंत्रज्ञान दरी, ए आय अधिक क्वांटम, मानवी नियंत्रणाच्या पलीकडे जाणाऱ्या या प्रणालीचा धोका काय आहे हे या आव्हानाबद्दल सांगता आलं पाहिजे. यानंतर तुमच्यासमोर येते ती पाचवी स्लाईड. या देखील स्लाईडचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि भविष्यातील वापर, उदाहरणे याकरता तुमच्यासमोर पंचेचाळीस सेकंद आहेत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा हवामानाचा अचूक अंदाज असो, रुग्णालयात आजाराचं निदान, विद्यार्थ्यांना रोबोट शिक्षक मिळतोय, हे भविष्य फार लांब नाही. तर हे क्वांटम तंत्रज्ञान विज्ञानातील प्रगती नाही तर क्रांती आहे आणि ही क्रांती विज्ञानाच्या सजग वापरासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी वापरायची एक आपल्याला संधी आहे हे ठामपणे सांगता आलं पाहिजे. या स्लाईडचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा विज्ञान वक्तृत्व स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी व्हावेत आणि हा क्वांटम युगाचा प्रवास आपण सगळ्यांनी मिळून पार करायचा आहे, सगळ्यांनी मिळून घडवूया असं ठामपणे सांगून समारोप करायचा. सर्वांना या स्पर्धेसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतील. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शालेय उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.